सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आणि गुरुवारच्या सर्वांच्या सेवा झालेल्या असतील आणि आजच्या दिवसाला सुरुवात झालेली असेल. तर सर्वात पहिले हे मी आयुर्वेदिक तेल हे जे तुमच्यासाठी बनवलंय, ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल, माझ्या स्वतःच्या हाताने बनवलंय, 100% प्युअर आहे. आणि ज्यांना कुणाला हवं असेल त्यांना स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपला येऊन हाय करा, ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. ह्या तेलाने आपल्या केसांची व्यवस्थित अशी वाढ होते, सुंदर काळे भोर असे केस होतात, दाटसर केस होतात, अकाळी पांढरे केस होत असतील ते लगेच थांबून जातात आणि छान असे केस आपले होतात. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर हाय करा आणि ह्याची माहिती पूर्ण जाणून घ्या. तर बघा, आपण हिंदू लोक आहोत, विषयाकडे वळूया. आपण हिंदू लोक आहोत आणि आपल्या घरात सकाळ संध्याकाळ किंवा दिवसातून एकदा तरी आपण कापूर जाळण्याचा प्रयत्न करतो आणि तो जाळलाही जातो. परंतु बरेच लोक असे आहेत की कापूर तर जाळतात, परंतु त्याचा काही फायदा होतो की नाही किंवा त्याचे काय असे आपल्याला आपल्या जीवनावर बदल घडून आलेले दिसतात का? तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण का जाळावं किंवा एक जाळायचं म्हणून जाळायचं, तर असं नाही. आपल्या घरात कापूर जाळणं खूप शुभ आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, कापूर हे आपल्या पूजाविधीमध्ये आपण वापरतो, तसं तंत्रमंत्र करण्यासाठी सुद्धा कापुराचा वापर केला जातो. शुभ विधी ज्या पण कुठल्या असतील त्यात आपण कापुराचा आवर्जून वापर करत असतो. कापूर हे जसं आपण घरात जाळण्यासाठी उपाय करत असतो देवघराच्या पुढे, तसंच हे औषधांमध्ये सुद्धा काही प्रमाणात वापरलं जातं. कापूर हे खूप छान आहे आणि ह्या कापुराचा वापर आपण आपल्या घरात वातावरण प्रसन्न राहण्यासाठी सुद्धा वापर करत असतो. तर हे जे कापूर आहे हे देवांना अतिप्रिय आहे, म्हणजे खूप प्रिय आहे, खास करून देवींना खूप प्रिय आहे. ह्याचा ज्या वेळेला स्मेल येतो त्यावेळेला अगदी आपल्याला प्रसन्न वाटतं, आपलं घरातलं वातावरण सुद्धा तितकंच प्रसन्न होतं. परंतु हेच कापूर तुम्हाला माहिती आहे का, आपलं लग्न सुद्धा ठरवू शकतं. हेच कापूर तुमचा शुक्रग्रह जर का मजबूत नसेल तर तुमचा शुक्रग्रह सुद्धा मजबूत करू शकतो. हेच कापूर आपल्या घरात माता लक्ष्मीचं स्थान स्थिर ठेवू शकतो. माता लक्ष्मी आपल्याकडे कायमची वास करू शकते ह्या कापुरामुळे. तर असे कुठले कुठले उपाय आहेत किंवा कुठले रोजच्या जीवनात आपण कसा कापूर वापरू शकतो, आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तरी आपल्या घरात देवघरात कापूर जाळण्याचा प्रयोग नक्कीच करा. त्याचबरोबर कापूर बघा, कापूर म्हणजे जे भीमसेनी कापूर मिळतं बघा, ते कापूर घ्या, एक शेणाची गोवरी घ्या, त्याच्यावर थोडंसं भीमसेनी कापूर ठेवा आणि हे जे आहे हे आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर अगदी संध्याकाळच्या वेळेला नक्कीच जाळायचं आहे. हवं असेल तर ह्याच्यात थोडंसं गाईचं तूप घातलं तरीही चालेल. आता हे केल्याने काय होईल, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरात जर का भरपूर मच्छर असतील तर ते मच्छरांचं प्रमाण ह्या कापुराने कमी होतो. ही एक महत्त्वाची गोष्ट.
त्याचबरोबर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असं हे कापूर आपल्या घरात पॉझिटिव्हिटीचा संचार करू शकतो. गायीची जी गौरी आहे बघा, गायीला आपण खूप महत्त्व देतो आणि गायीची गौरी आपण हिंदू आहोत त्यामुळे आपल्या घरात असायलाच हवी. गायीच्या गौरीचा वापर तुम्ही वेगवेगळ्या कामासाठी, तंत्रमंत्रासाठी किंवा आपल्या शुभ विधीसाठी, अशुभ विधीसाठी सुद्धा केला जातो. म्हणजे ज्या वेळेला आपण पिंडदान वगैरे करत असतो त्यावेळेला सुद्धा, म्हणजे अंतिम विधीला सुद्धा ह्या गौरीचा वापर केला जातो. तर अशा ह्या गौरी आपल्या घरात असायलाच पाहिजे. त्याचबरोबर ज्यांचं लग्न ठरत नसेल, ज्यांना सेक्शुअल प्रॉब्लेम असेल किंवा कोणीतरी असे पण लोक असतात ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे परंतु सुख नाही, समाधान नाही, किंवा ज्यांच्याकडे सुख समाधान आहे पण शरीर साथ देत नाही, अशा लोकांचा शुक्र खूप खराब झालेला असतो, मजबूत नसतो आणि त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावा लागतो. तर अशा लोकांनी काय करायचं, तर बाजारामध्ये बघा कुठेतरी तुम्हाला कापुराचं तेल मिळेल, ते कापुराचं तेल आणा, ते शुद्ध असेल ह्याची खात्री करून घ्या आणि रोजच्या रोज 40 दिवस अगदी थोडंसं एक थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालत चला आणि त्यानंतर बघा आपल्या जीवनात किती आवश्यक असे बदल घडून येताना आपल्याला दिसत असतात. तर शुक्रग्रह मजबूत करण्याचं काम हे कापूर करत असतं, त्यामुळे आपल्या घरात कापूर हा प्रज्वलन झालाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला जर का असं घरात वाटत असेल की आपल्याला नेहमी भीती वाटते, आपल्याला काहीतरी होईल किंवा कोणीतरी घरात आहे का, कुठली तरी आत्मा असेल का, अशी जर भीती वाटत असेल तर लगेच तुम्ही कापुराचा वापर करू शकता. त्यावेळेला तुम्ही कापूर जाळायचा, पूर्ण घरभर ह्याची धुनी फिरवायची. बघा कापूर हे आपल्या घरात निगेटिव्हिटी घालून पॉझिटिव्हिटीचा संचार करत असतं, त्यामुळे कापुराचा प्रभाव आपल्या घरात, कापुराचा उपाय हा आपल्या घरात झालाच पाहिजे. कापुराने आपलं मन प्रसन्न होतं. आपल्याकडे झालेल्या ज्या काही आजूबाजूला लोकांच्या मन आपल्याकडे नजरा असतात, मन वाईट नजरेने आपल्याकडे पाहत असतात, नजर लागलेली असेल ती नजर सुद्धा ह्या कापुराने उतरवली जाते. कापूर हे खूप देवींना प्रिय आहे, तसं आपल्याला सुद्धा प्रिय असायला पाहिजे. कापुराचा वापर अगदी रोजच्या रोज आपल्या जीवनात करत चला. तर आजचा कापुराचा उपाय, काही सेवा तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा आणि तुम्हाला जर का कापूर आवडत असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.